हॅलो, रामकृष्ण हरी. सर्वांना अनंत महाराज कांडके यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं आपलं टायटल आहे आयुष्य हे माणसाचं स्थिर असावं. आयुष्य हे माणसाचं स्थिर असावं. यावर बोलण्यासाठी, एक चिंतन करण्यासाठी काही ठिकाणी आपल्याला अनुभव आल्यामुळं प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेगवेगळे अनुभव असतात, परंतु हे अनुभव आत्मसात करीत असताना आयुष्य हे माणसाचं स्थिर असावं. कारण आयुष्य जर माणसाचं स्थिर असेल तर आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी ह्या शंभर टक्के घडून येतात आणि आयुष्य जर अस्थिर असेल तर माणसाच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडून येत नाहीत. त्यामुळं रोज रात्र, रोज दिवस, रोज नवीन नवीन संकल्पना, नवीन विचार हे माणसाच्या आयुष्यामध्ये होत असतात. परंतु हे करत असताना आपण देखील आयुष्याचा विचार एक चांगल्या पद्धतीनं, चांगल्या सकारात्मक पद्धतीनं करणं ही काळाची गरज आहे. कारण गेलेला वेळ आणि गेलेला क्षण हा परत केव्हाही येणार नाही. म्हणून आयुष्य जगत असताना आपण आपल्या आयुष्याला हे स्थिर बनावं लागतं. आणि आयुष्य जर माणसाचं अस्थिर असेल तर त्या माणसाला किंमत ही कमी केली जाते, प्रत्येक कुठलाही व्यक्ती असो जा. कारण आयुष्य जर स्थिर नसेल तर वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळे विचार बघण्याचा दृष्टिकोन हा माणसाचा वेगळा असतो. म्हणून माणसानं जीवन जगत असताना आयुष्य हे स्थिर पद्धतीनं जगणे ही काळाची गरज आहे. कारण की एक विद्यार्थी असेल किंवा सामाजिक क्षेत्रातली माणूस माणूस असेल किंवा वारकरी संप्रदायातील व्यक्ती असेल, कुठल्याही व्यक्तीनं कुठलीही तयारी करत असताना, अभ्यासाची तयारी करत असताना, जीवनाकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघत असताना माणसानं आयुष्य हे स्थिर बनवायला पाहिजे. आणि आयुष्य जर स्थिर असेल तर माणसाला कुठलाही धोका निर्माण होत नाही आणि आयुष्य जर अस्थिर असेल तर धोक्यावर धोके हे निर्माण होतात. म्हणून आयुष्य जगत असताना स्थिर होण्याला हे अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जाता जाता आपण एवढंच म्हणू शकतो की आयुष्य हे खूप सुंदर आहे, आयुष्य हे खूप सुंदर आहे, आयुष्य हे स्थिर बनवा, आयुष्य हे स्थिर बनवा. रामकृष्ण हरी.